थंड वातावरण आहे विशेष म्हणजे आज बघा तुम्ही मागे पाहू शकता. सरळ रेवदंडा किल्ल्याकडे जातो. ते काही येऊन बघणार आहे तिथे. तर रेवदंडा बीचवरती प्लॉटिंग झालेलं आहे. राम राम मंडळी, कसे आहात सगळे? तर तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण चाललेलो आहोत रेवदंडा बीचला. तर सकाळी उठून आम्ही 5 वाजता निघालेलो आहे आणि हे बघा Khandala lake पॉइंटला, sorry hill पॉइंटला थांबलेलो आहे.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, alone, so loud.
लेक पॉइंट, लेक ॲक्च्युली खाली आहे, hill पॉइंटला आम्ही थांबलेलो आहे.
We are living in this
मस्तपैकी आमची शिवाज्ञा आहे, थंडी वाजू नये म्हणून.
broken but strong. Gotta move on.
खूप थंड वातावरण आहे विशेष म्हणजे आज बघा तुम्ही मागे पाहू शकता, धुकं धुकं दिसत आहेत ते पहा.
You are not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
आणि इकडे आम्ही माकड पाहायला थांबलेलो आहोत. छोटे छोटे पिल्ल सुद्धा आहेत. तर थोड्या वेळाने आम्ही नाश्ता करणार आहे, तिकडे गेलो की आपण भेटूया. तर ब्रेकफास्ट आलेला आहे, बटर मसाला डोसा आणि पोहे. शिवाज्ञा अजून झोपलेलीच आहे. आता नाश्ता करून आम्ही डायरेक्टली पोहोचणार रेवदंडा बीचला. तिकडे गेले की भेटूया. आता गेलं की आम्ही पाहणार हॉटेल वगैरे, तेव्हा आम्ही तुम्हाला पुन्हा दाखवतो. मित्रांनो, आपण आता रेवदंडा बीचला आलेलो आहोत आणि इथे जनाई कॉटेज आहे, तर तिथे आपण आता स्टे करतोय. आपल्याला बरीच मोठी रूम मिळालेली आहे, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. पहिला आल्याला फ्रेश झालो आणि जेवण करायला आलो, खूप भूक लागली होती म्हणून. तर साधारण 1500 रुपये आपले नॉन ACला घेतलेले आहेत, ACला 2000 रुपये चार्ज आहे. तर बघा, हे माझं व्हेज, तिचं नॉन व्हेज. त्याने चिकन थाळी मागवली. आता खाणार आणि जाणार बीचला फिरायला. खेळती तू, खेळती, मज्जा येते तुला. तर मित्रांनो, इथे समोर जो रस्ता जातो तो सरळ रेवदंडा किल्ल्याकडे जातो आणि जवळच इथे जनाई कॉटेज आहे. तर इथे आम्ही आत्ता जेवण केलं आणि इथे बॅक साईडला जे दिसतंय तिथे आम्ही स्टे केलेलं आहे. तर छानपैकी जेवण करून आता आम्ही निघालेलो आहोत किल्ल्याच्या दिशेला. तुम्ही पाहू शकता आमची कोंबडी मोडी समोर चाललेली आहे आणि आम्ही आता दोघे जण मस्त.
तर इथं पार्किंग पण आहे आतमध्ये, पे अँड पार्क आहे. पण तुम्हाला चला किल्ला दाखवतो आता मी. तर इकडून प्रवेश केल्यानंतर राईट साईडला इकडे पे अँड पार्कवाली पार्किंग आहे हे सर्व. आणि इकडून आतमध्ये किल्ल्यामध्ये जायला छोटीशी वाट आहे. खिचिक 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 खिचिक, पप्पा आले, पप्पा आले. खिचिक खिचिक, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले. पकला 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 पकला.
I'm all about words, but it sounds like you're envisioning an instrumental piece that truly captures a calm, beachy ambience. Since this one's not about lyrics, I'd suggest imagining soft finger picking on a sun-soaked guitar. Occasional melodic bends reminiscent of waves rolling ashore. A subtle pocket beat could mimic the rhythm of distant tides. Let the absence of vocals create room for the guitar to tell its own serene story, simple, tranquil, and flowing like the ocean breeze. If you ever feel like pairing lyrics with that vibe, I'm here. If you ever feel like pairing lyrics with that vibe, I'm here.
तर मित्रांनो, आत्ता आम्ही एक मोहर स्पॉटेड केलेला आहे बघा, एकदम टॉपला किल्ल्याच्या वरती. नजर लय शार्प आहे माझ्या बायकोची, एकदम लगेच लक्ष गेलं. तर आपल्या ब्लॉगद्वारे तुम्हाला एक नम्र विनंती आहे की तुम्ही ज्या पण किल्ल्यावर जाता तरी अशा प्रकारची नावे लिहून आपली संस्कृती किंवा आपले जे किल्ले आहेत ते खराब नका करू. मित्रांनो, मी आत्ताच एक गोष्ट पाहिली, तर इथं फॉरेनर लोकंसुद्धा फिरायला येतात, तरी अशा प्रकारची जी गोष्ट ते पाहतात तर बाहेर जाऊन ते काय आपलं सांगतील, तुम्ही पण विचार करा. त्यांच्या इकडच्या ज्या गोष्टी आहेत ते किती जपून ठेवतात. या अशा गोष्टी आपण टाळाव्या. तुम्ही जिथेही जाता तिकडे फिरा, मजा करा, मस्ती करा, पण हे का संपूर्ण ठिकाणी हे का HP आणि काय काय HS, Neha, Aditya, काय ते काय येऊन बघणार आहे तिथे? मूर्खपणा. हसते हसते खेळती बा. वर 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 बा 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 बघतच नाही. तर पार्किंग पासून हे बघा बीचकडे जायला असं इकडून रस्ता आहे, इथून असं जायचं. समोर तुम्हाला दिसतंय का लांब मध्ये, तिकडे beach आहे. चला आता बीचकडे जाऊया. छान बोल. तर तिथे जायला रस्ता आहे. छान.
छान छान. आमच्या शिवाज्ञाचं पण एक चॅनल आहे बरं का, shivadnya.18.4.
कॅम्पिंग बघा,
हां, तर असं त्याच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा बरं का तुम्ही. हा बघा, इकडे तुम्ही कॅम्पिंगसुद्धा करू शकता रेवदंडा बीचला.
आतमध्ये आहेत कॅम्प टेंट.
तुम्हाला दाखवतो, थांबा. टेंट हे पहा, तिकडे आतमध्ये टेंट आहे. हे बघा, तुम्ही यूट्यूबला सर्च मारलेला revdanda beach तर तुम्हाला 10 पैकी 8 रील तर हे बुवा करायला लागली बुवा. हां, 10 पैकी 8 रील तर तुम्हाला हे कॅम्पिंगचेच भेटतील. त्यामुळे मी काय तुम्हाला नंबर बिंबर नाही शेअर करत बसत. तुम्ही यूट्यूबला डायरेक्ट टाका revdanda beach camping, लगेच तुम्हाला येतील यांचे नंबर. ठीक आहे, बाकी तुम्ही आमच्या व्लॉगमध्ये सफर करा, सफर पहा आमची आणि मजा करा. आहे का जमतंय का उतरायला? शिवाज्ञाला टाकू कॅच? शिवाज्ञा कॅच टाकू का तुला? बाबू माझ्या पाय घसले. जा लांब जावा, मी जंप मारतो डायरेक्ट. फायनली माझे पाय रेतीला लागलेले आहेत. तुम्ही पाहू शकता माझ्या बायकोनी पेडिक्युअर केलेला आहे थोडंसं. आणि हा बघा beach. हा हा येस. मित्रांनो, आतमध्ये खाण्यासाठी बघा इकडे नारळ पाणी आहे, गोळेवाले आहेत आणि इकडे रोड दिसतंय तिकडं मॅगी वगैरे अंडा भुर्जी असं भेटतं इकडे एकंदरीत खायला आतमध्ये. आणि बाकी तर काहीच नाही आहे इकडे जवळपास, काहीच म्हणजे काहीच. तुम्ही बघा लांबपर्यंत समुद्र किनारा दिसतोय आणि जास्त डीप नाही बरं का. तुम्हाला दाखवतो मी चालत चालत जाऊन, एकदम लांबपर्यंत तुम्ही चालत जाऊ शकता या बीचला. ए थांबा थांबा माझ्यासाठी थांबा, पला पला, अरे थांबा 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 थांबा, अरे थांबा थांबा थांबा. मित्रांनो, हा beach revdanda beach जो आहे तो शक्यतो प्री वेडिंगसाठी खूप फेमस आहे. म्हणजे जेवढे beach आहेत जवळपास, अलिबाग म्हणा किंवा Nagaon beach, Kashid beach, Diveagar beach, Shrivardhan, Ganpatipule, पण या सर्व बीचमध्ये सगळ्यात जास्त प्री वेडिंग तुम्हाला ह्या रेवदंडा बीचलाच पाहायला मिळेल. तुम्ही पाहू शकता आजूबाजूला अजून सुद्धा.
हे पहा, इकडे सुद्धा चालू आहे शूट, इकडे चालू आहे, बरेच लोक. हे बघा ड्रोन वगैरे चालू आहे शूट. आम्ही सुद्धा कॅमेरा घेऊन आलेलो आहोत, गिम्बल वगैरे, आणि मस्तपैकी आम्ही सुद्धा शूट करणार आहे शिवाज्ञाचं आणि आमच्या तिघांचं फॅमिली शूट. <laughs> व्हिडिओ वगैरे काढणार काहीतरी छान छान, पाहूया, बघू कसं काय वाटतंय, मजा येते. ठीक आहे. बाकी तर इथं खेळायला राईड्स वगैरे काहीच नाहीये बघा, तुम्ही लांबपर्यंत पाहू शकता, राईड्स वगैरे काहीच नाहीये, फक्त प्री वेडिंग शूट चालू आहे, बाकी काही नाही. आणि इथे बघा केवढी छोटीशी नदी वाहत आहे, छोटीशी नदी क्रॉस केलेली आहे. <laughs> आता मी सुद्धा जातो छोटीशी नदी क्रॉस करून. पण अरे माझ्या ह्या चपला चामड्याचे आहेत, खराब होतील. चला चप्पल काढू आणि आता बीचचा आनंद घेऊया. तर मित्रांनो आम्हाला एक बेडूक दिसलेला आहे लांब तिकडे बघा, ते बघा तिकडे दिसतंय का? अरे
मम्मी, ते लय छोटे छोटे खेकडे आहेत.
अरे शीतल तू आहे, मला वाटलं बेडूक आहे.
लय खेकडे माहिती, भरपूर आहेत.
कुठे?
तुम्ही बसा आणि बघा, लय आहेत, लय लय छोटे छोटे आहेत. इतकेच ना, तुम्ही बघाल तिकडे आहेतच. हे बघा.
खरे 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 पटतंय मला, दिसतायत दिसतायत.
लय जागी आहेत. हे बघा. काय?
हा इकडे दिसतंय का? छोटू छोटू.
या.
इत्तीची हची इत्तीची खुची इतना तुकडा चांद का ख्वाबों के तिनके छे चल बनाए आछिया टिंग टिंग. ए, काय मज्जा करतात बाबा. मला पण खेळायची आहे पाण्यामध्ये, खेळायची.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
मित्रांनो, दूरवर जाऊन मारून आलो तिकडे पण आणि इकडे सुद्धा. पाहत होतो की इथे वॉटर ॲक्टिव्हिटी आहेत का, म्हणजे गेम्स वगैरे बनाना राईड किंवा अदर काय आहे का, बट इथे काहीच नाही. तुम्ही जर त्या एक्सपेक्टेशनने येत असाल रेवदंडा बीचला तर ती इच्छा तुमची इथे पूर्ण होणार नाही. त्यासाठी तुम्ही श्रीवर्धन beach किंवा दिवेआगर beach या बीचला मी सजेस्ट करतो, तिकडे जावा. किंवा गणपतीपुळे बीचसुद्धा आहे. जर जवळपास पाहत असाल तर अलिबागला जावा, बेस्ट आहे. गर्दी असते पण तुम्हाला स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी बऱ्याच करता येतील. इकडे तुम्हाला काहीच नाही मिळणार. बट इकडे तुम्हाला जर पीसफुल वातावरण पाहिजे असेल, शांतता पाहिजे असेल तर नक्कीच हा beach बेस्ट आहे तुमच्यासाठी. एकदम शांत वातावरण आहे, फॅमिलीसाठी, पिकनिकसाठी तुम्ही इकडे 100% व्हिजिट करू शकता. बेस्ट लोकेशन आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता रेवदंडा बीचवरती प्लॉटिंग झालेलं आहे. बंगलो बांधायचं काम चालू आहे खेकड्यांकडून. हे बघा, एवढं सगळं प्लॉटिंग झालेलं आहे. इकडे पण प्लॉटिंग चालू आहे आणि इकडे बघा, इकडे सुद्धा बंगलो बांधायचं काम चालू आहे यांचं. हे बघा मित्रांनो, इथं तर मजबूत मोठं प्लॉटिंग झालेलं आहे. सगळे प्लॉट गेलेले आहेत, घरं पण बांधून झालेली आहेत, थोडेसे घरं बाकी आहेत, दिसू शकतात तुम्हाला. मजाक मस्तीचा भाग साईडला मित्रांनो, बट आत्ता मी एक गोष्ट नोटीस केली यांची. हे जे पाणी वाहतंय का साईडनी साईडनी, तर ते त्यांची घरं सारखी तोडतात पाण्यामुळे, पाण्याच्या प्रवाहामुळे त्यांची घरं सारखी तुटतात आणि ती सारखी बांधतात. म्हणजे मग अशी थांबल्यापासून मी 4 ते 5 वेळा असं झालं असेल, म्हणजे दिवसभरात किती वेळा होत असेल. तर त्यांची एवढी जिद्द असते, तर माणसांनी पण आपल्यामध्ये अशी जिद्द ठेवायला पाहिजे. एकदा प्रयत्न केला, दुसऱ्यांदा प्रयत्न फेल झाला, तिसऱ्यांदा झाला, तर जिद्दच न सोडता कंटिन्यू प्रयत्न करत राहा, जेणेकरून तुम्ही पण तुमच्या यशापर्यंत पोहोचता. तर चप्पल घेऊन आता आम्ही निघालेलो आहोत आमच्या घराच्या लोकेशनकडे. दोघं जण भिजलेले आहेत म्हणून पटकन जातो आहे आम्ही घरी. हा का अजून कहना क्या चाहते हो, इंग्लिश में बोलो. हा, तर आता आम्ही चाललोय आमच्या घरच्या लोकेशनकडे. हो मॅडम, घेतो एकच मिनिट. चला, मॅडमचा ऑर्डर आलेला आहे. ऑर्डर म्हणजे होय. हा बाबा, आलो आलो आलो.
हे बघा, कसं करते.
<laughs> मगाशी नाही का इकडे जे नारळ काढत होते, तर त्यांच्याकडनं आम्ही आता 2 नारळ घेतलीत मस्तपैकी, एकदम फ्रेश झाडावरनं काढलेली, लई टेस्टमधली नारळ आहेत, फ्रेश माल. मित्रांनो, फ्रेश होऊन आता मी बाहेर पडलेलो आहे. शीतल थोडी आराम करते म्हटली, त्यामुळे तिला झोपायला सांगितलं आणि मी आता इथं एकटाच बाहेर पडलेलो आहे, जरा आजूबाजूचा परिसर फिरायला बघतोय. छान आहे किल्ल्याचा परिसर, बराच मोठा दिसतोय, तुम्हाला दाखवतो अजून बघा आजूबाजूला इकडे बराच मोठा परिसर आहे. भिंती दिसत आहेत अजून सुद्धा त्याच्या, हे बघा या साईडला सुद्धा बघा बराच मोठा परिसर आहे. तर किल्ला ह्या प्रवेशद्वारापासून सुरू होतो. इकडूनच सरळ आपण या रोडने गेलो की पुढे revdanda killa आहे, पण त्याची सुरुवात इकडूनच झालेली आहे. तुम्ही पाहू शकता दूरपर्यंत भिंत आहे याची. मित्रांनो, भिंतीची जाडी पहा केवढी आहे. हे बघा, इकडे माझी गाडी लावलेली आहे. जवळपास माझ्या 5 ते 6 गाड्या बसतील ॲक्टिवा, तेवढी जाड भिंत आहे. मित्रांनो, आता फिरता फिरता मला एक छान लोकेशन सापडलेलं आहे कमानीच्या आतून. इथेच तुम्हाला बाहेर गेले की दाखवतो मी. बघा, इकडे छान किल्ला बांधलेला आहे छोटासा, आणि इकडे महादेवाची प्रतिमा आहे आणि बरंच जुनं इकडे एक तलाव आहे, छान आहे. कासवं वगैरे सोडलेत आतमध्ये, पण मी तुम्हाला दाखवतो तिकडे बाहेर गेले की कुठल्या कमानीतून मी आत आलो. आणि त्याच रस्त्याने पुढे आल्यावरती हे बघा मित्रांनो, सरळ आपण बीचला येतो. इथे सरळ गाडी बीचला. पाहू शकता इथे बघा बाहेर चौपाटी सुद्धा आहे, खायच्या प्यायच्या बऱ्याच गोष्टी आहेत, प्लस इथे कट्टे वगैरे केलेले आहेत. तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो मी, पण इकडे बघा, आणि तिकडे तो किल्ला.
आपण त्या किल्ल्याच्या पलीकडच्या साईडला होतो मगाशी. बरंच पब्लिक आलेलं आहे. सनसेट झालेला दिसतोय. हे पहा मित्रांनो, एकदम रिलॅक्स मध्ये छान, आजूबाजूला शांत वारं सुटलंय आणि समोर हा बीचचा सुंदर नजारा. शीतल झोपलेली आहे, नाहीतर आम्ही दोघं जण निवांत बसून शिवाज्ञाला सुद्धा सोबत घेऊन, सॉरी लग्न झालेलं आहे माझं, आम्ही तिघ जण बसून इथे निवांत हा व्ह्यू अनुभवला असता. पण आता तिचा जस्ट फोन आलेला आहे, आता मी चाललोय रूमला, तिला घेऊन येणार इकडे बसायला. फक्त अंधार होऊ नये म्हणजे बरं झालं, बरं झालं ना.
अरे कहना क्या चाहते हो?
तिला पण घेऊन येतो, बसतो जरा, व्ह्यूचा आनंद घेतो. लांब तिकडे काहीतरी किल्ल्यासारखं दिसतंय त्या समोरच्या डोंगरावरती, असो असेल काहीतरी. तर तिला सुद्धा घेऊन येतो, थोडंसं खाऊ घालतो तिला काहीतरी छान छान. बघू पण तिची काय इच्छा आहे. मी म्हणून काय उपयोग आहे, बायकोसमोर कुणाचं काय चालतं. तर ही जी कमान दिसते श्री हरेश्वर काळ भैरव मंदिर, तर इथूनच आपण आतमध्ये गेलो होतो ते मंदिर आणि बीचकडे जायला. मित्रांनो आम्ही आलेलो आहे बघा लोकेशनला, बट थोडासा अंधार झालेला आहे बघा, तुम्हाला जर्कमधनं कळत असेल लाईट कमी झालेली आहे. तर आता जरा मोमेंट एन्जॉय करतो. Bye bye. तर आता आपण इथं आलेलो आहे जेवायला, दर्याचा राजा नाव आहे. आतमधली सिस्टीम छान आहे, जाऊन बघून आलो मी. रेट वगैरे बाहेर जेवढे आहेत तेवढेच आहे. ह्या रेवदंडा बीचला फिश थाळी बरीच महाग आहे, 450-500 रुपयाला आहे. तसं बाकीच्या ठिकाणी, बाकीच्या लोकेशनला बीचेसला तिकडं कमी आहे, 350-400च्या आतमध्येच मिळून जाते. पण ठीक आहे, जर सिटिंग व्यवस्था अशी चांगली प्रकारची असेल तर मग एवढं जायला काही प्रॉब्लेम नाही. चला आता जेवण करून घेतो पोटभर मित्रांनो. दुपारी खाल्ल्यागत पण नाही वाटलेलं आहे. आता जेवतो पोटभर आणि नंतर भेटूया आपण. तर मित्रांनो जेवण वगैरे करून आता आम्ही निघालेलो आहोत घरी. जेवण खूपच छान आहे, हॉटेलला तुम्ही नक्की विजिट करा. जेवण एकदम चांगलं आहे आणि सर्व्हिस पण छान आहे, है ना. तर सर्व्हिस पण छान आहे. तर जेवण करून आता आम्ही चाललोय घरी. तुम्हाला जर आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. चला भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.